तर रत्नागिरी बघून महत्वाची मोठी घडामोड आहे निवळी जयगड मार्गावरती ट्रक मोटार सायकलचा भीषण अपघात झाला अपघातात मोटार सायकल स्वराचा जागीच मृत्यू झालाय तर अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी टिळक पेटवल्याची घटना घडली आहे रत्नागिरी तालुक्यातील जयगड चाफे येथील हा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय टिळकनं मोटार सायकल स्वराला शिगडत दीड किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं होतं आणि संपूर्ण दृश्य आपण सगळ्यात आधी भारत न्यूज मराठी एच डी वरती बघतोय फर्स्ट ऑनची ही दृश्य आहेत निवळी जयगड मार्गावरती टिळक आणि मोटार सायकलचा भीषण अपघात झालाय अपघातात मोटार सायकल स्वागाचा जागीच मृत्यू झालाय तर अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी तो टिळक या ठिकाणी पेटवलेला आहे आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बच्चे दोन्ही कात हातोळीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही आता तरी मला न्याय मिळेल परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला हानी पोहोचेल अशामुळे जोपर्यंत पोलीस पटेल गावाचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला येत नाही किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही तोपर्यंत ती बस निघून निघणार नाही मी शेगाव आगार श्रीराम भोपडे या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते या बसमध्ये पंचवीस ते प्रवासी होते आता ते प्रवासी मग आता ते त्यांच्या जीवितवाला काही हानी झालेली नाही ते निघून गेले ठीक आहे तुमची काय मागणी आहे मग आता आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे कारण अन्यथा फुटे जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणाची जीवितला जर हानी झाली तर आला जबाबदार कोण राहील मग आता तुम्ही बस काढत नाही काही नाही आम्ही काढणार नाही जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही बस हरवणार नाही आम्ही या वानखेड्या गावामध्ये बस आणली असताना एक माणूस मागे आला आणि त्याने हातोडीने काच फोडले एस टीचे मागच्या जे दोन्ही काच आहे ते त्याने दोन्ही पूर्णपणे फोडून टाकलेले आहेत मला न्याय पाहिजे पोलीस आले पाहिजे इथं आता याच्यानंतर इथे बस येणार नाही याची कृपया सरांनी नोंद घ्यायची ते म्हणजे मला न्याय पाहिजे अंधार जायचं पोलीस स्टेशनमध्ये कशाबद्दल नाही पाहिजे <laughs> काय ते सांगत नाही पंचनामा होती बसमध्ये कोण कोण प्रवासी होते शाळेचे विद्यार्थी आता जाणारे होते बर मग आता ते बस जात नाही काय पंचनामा झाल्याशिवाय पंचनामा झाल्याशिवाय जात नाही तुम्ही बरं मग हे जे ह्याच्यात जे प्रवासी होते ते कुठे आहेत मग आता चालले गेले ते उतरून गेले